सो नमस्कार मित्रांनो, शुभ सकाळ. तर कशात तुम्ही, मजेत ना? तर मी तेजस मेस्त्री पुन्हा एकदा तुमचं स्वागत करतो आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. सो मित्रांनो, जस्ट उठलो आहे आणि व्हिडिओला स्टार्ट केले. सुंदर अशी सकाळ झालेली आहे मित्रांनो. आणि आज तारीख आहे अकरा आणि वार आहे मित्रांनो बुधवार. सो मित्रांनो, आज गणपती बाप्पाचं पाचवा दिवस आहे आणि काल आपल्या गवर अक्काचं सुद्धा आगमन झालेलं आहे. म्हणजे गवर अक्का गणपती बाप्पाची आई. आणि या गवर अक्काचा आजचा दुसरा दिवस. सो मित्रांनो, आज फुल धमाल असणार आहे, कारण आज मित्रांनो गौरी पूजन म्हणजे गवर अक्काला वेगवेगळ्या रंगाची साडी नेसून या गवर अक्काची पूजा केली जाते. त्याचबरोबर या गवर अक्काला वेगवेगळ्या प्रकारचे नैवेद्य असे दिला जातो त्या आणि रात्री या गवराकाला जागवला जातो. म्हणजे वेगवेगळ्या प्रकारचे नाच या गवराका इथे नाचले जातात. सो आमच्याकडे गौरी नाच हा नाच नाचला जातो. सो व्हिडिओमध्ये लास्टपर्यंत राहा राहा मित्रांनो, हे सर्व तुम्हाला या व्हिडिओमध्ये बघायला भेटणार आहे. सो व्हिडिओ आवडली तर लाईक शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मित्रांनो, आत्ता आंघोळ करून आपण डायरेक्ट जाऊया देवघरामध्ये, पूजा करायची आहे. सो चला, जास्त वेळ न करता आपण आता व्हिडिओला सुरुवात करूया. सो मित्रांनो, मी आता निघालो आहे खाली खालच्या घरात जायला. लेट झाला आहे, बघूया. हा मित्रांनो, कारण इकडची पण पूजा करायची होती, आंघोळ करून वर लेट झालं आहे सर्व. तर चला पटकन आता खाली जाऊया, खालून पण फोन येत आहे. चला. सो मित्रांनो, मी आता आलो आहे घरी आणि इकडे बघा गवराकाला आमच्या साडी नेसवते आता. इकडे इकडे मम्मी साडी नेसवते.
हम्म.
पाठ फिरव. बरोबर, पाठ फिरव.
सो मित्रांनो पूजा आटपली आता माझीच जस्ट आणि आता तुम्हाला मी गवर आकाचं फायनल लुक दाखवतो. खूप सुंदर अशी सजवलेली आहे, हार वीर वगैरे असं मस्तपैकी सजवलं आहे, ते तुम्हाला मी आता दाखवतो फायनल लुक. चला इकडे बघा गवर आका कशी सुंदर अशी सजवलेली आहे बघा. तर मित्रांनो तुम्ही गवर आका बघितलात कशी सुंदर अशी सजवलेली आहे. आणि आता मित्रांनो नैवेद्याची तयारी चालू आहे, सर्व नैवेद्याची तयारी करतायत. तर आमच्या गौराकाला मटन मटणाचा नैवेद्य दिला जातो, सो त्याची तयारी चालू आहे. आणि त्यानंतर रात्री सर्व बाकी कार्यक्रम नाच असणार आहे, गौरी नाच, ते सुद्धा तुम्हाला मी दाखवणार आहे. सो चला आता बाकी बघूया आता काय पुढे आहे ते. अजून नाच पण आहे, जाकडी नाच पण एक दोन तीन घरं राहिले ते पण घ्यायचे आहेत. तर बघूया आता टाईम भेटला तर ती पण घेऊया. तर चला मित्रांनो इकडे बघा राखीचाच पहिला ओवसा आला इकडे घरी. इकडे बघा राखी कशी डोक्यावरून घेऊन आले. ताशा वाजवता रे, मजा आलीस ती.
ते काय ताशा वाजवायचं ते.
गाणं तरी बोलत यायचं होता.
येऊ.
हा
मग तिकडे कसे दंदन होत आहेत ते. मी आपली कशी बोलली म्हटलं आहे याचा ना.
तर दिला नाही, मला प्रश्न बघितलंय,
हे प्रशांत काकाला फोन करून ताशा पाहिजे आम्हाला, ताशा घेऊन ये.
उतरवायला लागेल ना ते.
ए गुड्डू वाजव ना.
मित्रांनो अजून एक कोणाचा तरी आलाय, बघूया. हा शिवानीचा आलाय.
हे वाजव, ए ह्याला काढ रे दादा, ताशा घे रे. गुड्डी पण लवकर आली, खाण्याची सर्व घरं आली वाटतं. मित्रांनो हे बघा शिवानी पण आता घेऊन आले, डोक्यावरून घेऊन आले ओवसा. काव्या जोडीला आहे. सो मित्रांनो सकाळनंतर डायरेक्ट आता तुम्हाला भेटतोय दुपारी आहे. आता मित्रांनो दुपारचे वाजलेत बरोबर सव्वा चार झालेत आणि मित्रांनो आमचा गौरीनाथ बाहेर पडलाय. मला लेट झाला आहे मित्रांनो, कारण मी झोपलो होतो. आता फ्रेश वगैरे होऊन आता आलो आहे. किल्ल्यामध्ये गेलेत, देवळातून थाप मारून झाले आणि आता किल्ल्यात गेलेत, किल्ल्यात थाप मारतील आणि घरं घ्यायला सुरुवात करतील. मित्रांनो आता कसं आहे, सात वाजेपर्यंत जेवढी घरं होतील तेवढी करणार आहेत, कारण नंतर आरती, आरतीनंतर परत चालू करतील. पहिला कसं रात्रीचा नाच बाहेर काढायचे तेव्हा घरं कमी होती आणि आता कसं जास्त आहे, शंभरपेक्षा जास्त आहेत घरं, त्यामुळे दुपारची चालू केलेत, कारण खूप लेट होतं, सकाळचे नऊ दहा वाजतात नाच पूर्ण व्हायला. त्यामुळे कसं बाकी मग पूजा वगैरे असते सकाळचे सर्वांच्या, त्यामुळे आता कसं केलं दुपारचे चालू केले. सो आता मी आलो आहे किल्ल्यातच मित्रांनो, किल्ल्यात नाचतायत. सो चला जाऊया. सो मित्रांनो किल्ल्यात आलो होतो आणि किल्ल्यातून थाप मारून झालेले आहे, आता निघाला, आता घरं घ्यायला सुरुवात करतील मित्रांनो. सो चला.
आयगर.
पुढे राहिला इथून अहो पुढे राहिला इथून अहो आनंद नाचू, अहो आनंद नाचू, अहो गौरी नाथाला, अहो गौरी नाथाला आनंद नाचू, अहो गौरी नाथाला आनंद नाचू. की पायाला लागुऱ्या वाजा, की पायाला ऐसा गण हा आम्ही नमिला, ऐसा गण हा आम्ही नमिला, ए ऐसा गण हा आम्ही नमिला, ऐसा गण हा आम्ही नमिला. त्याच्या मागोनी माता गौरीला, त्याच्या माता गौरीला. तीन दिवसाचा उत्सव मांडिला, नवरा दिवसाचा उत्सव मांडिला. तीन दिवसाचा उत्सव मांडिला, तीन दिवसाचा उत्सव मांडिला.
तीन दिवसाचा उत्सव मांडिला, तीन दिवसाचा उत्सव मांडिला.